अनेक मुलं घरातून पळून मुंबईत येतात. त्यातल्या अनेकांना इच्छा असूनही त्यांच्या घरी परत जाता येत नाही. CSMT स्टेशनवर RPFच्या Rekha Mishra अशा मुलांसाठी देवदूत ठरतायत. घरातून पळून जाऊन mumbai गाठणारी अनेक मुलं रोज या गर्दीत सामील होतात. मुंबईतल्या या CSMT स्टेशनवर अशा पळून आलेल्या मुलांसाठी आणि कुटुंबियांसाठी RPFच्या पोलीस उपनिरीक्षक Rekha Mishra कुठल्या मसीहापेक्षा कमी नाहीत. गेल्या 2 वर्षात त्यांनी तब्बल 953 मुलांना त्यांच्या कुटुंबियांपर्यंत सुखरूप पोहोचवलंय. पळून आलेल्या मुलांना त्यांची चूक कळते तेव्हा अनेकदा ते घरी जाऊ शकत नाहीत, कारण त्यांना घरचा पत्ता किंवा फोन नंबरही नीट माहीत नसतो.
कंप्लीट एड्रेस, मोबाइल नंबर नहीं दे पाते हैं, टूटा फूटा एड्रेस देते हैं। उसके लिए हम जब उनको CWC में लेके जाते हैं तो वहाँ की जो लोकल NGO हैं, लोकल NGO से कनेक्शन बना के उनको आधे अधूरे पते को पूरा ट्रेस करके आइडेंटिफाई किया जाता है।
Rekha Mishra स्टेशनवर फिरणाऱ्या एकट्या मुलांची विचारपूस करून त्यांना बोलतं करतात, त्यांच्याकडून घरचा पत्ता किंवा फोन नंबर मिळवतात आणि काही सामाजिक संस्थांच्या मदतीनं त्यांच्या घरच्यांचा शोध सुरू करतात. दरम्यानच्या काळात या मुलांना CWC मध्ये ठेवलं जातं, पण घरातून पळून आलेल्या या मुलांचं मन वळवणंही तितकंच कठीण असतं.
किसी का कुछ खोया हुआ जिसके मिलने की भी उम्मीद उनके पास ना हो कि ये बच्चा मुझे मिल सकता है, फिर उनको वापस मिलना और वो CWC से वापस मेरे से मिलने के लिए आते हैं। बच्चा भी जिद करता है, कहीं ना कहीं मेरी काउंसलिंग के दौरान उसे भी ऐसा लगता है कि मुझे वापस मैम से मिल के जाना है, तो बहुत अच्छा फील होता है। पेरेंट्स भी आते हैं और जो वो दुआएं देते हैं तो बहुत अच्छा फील होता है।
घरातून पळून येणारी ही मुलं साधारणपणे 8 वर्षांपेक्षा जास्त वयाची असतात. यात मुलांच्या तुलनेत मुलींचं प्रमाण मात्र खूप कमी असतं. उत्तर प्रदेश, बिहारमधून येणाऱ्या मुलांची संख्या यात जास्त असते.
Rekha मिश्रांसारख्या पोलीस अधिकाऱ्यामुळे ही हरवलेली मुलं सुरक्षित आणि व्यवस्थित आपल्या कुटुंबात परततात. त्यामुळे Rekha मिश्रांसारख्या पोलीस अधिकाऱ्यांची संख्या वाढली तर या हरवलेल्या मुलांची संख्या नक्कीच कमी व्हायला मदत होईल. ब्युरो जर्नलिस्ट नवनाथ कोंडेकरसह रोहिणी गोसावी, news18 lokmat, Mumbai.